नमस्कार, रामकृष्ण हरी. कसं काय चाललं आहे? तुम्ही आता थोडाफार व्हिडिओ बघितलेला आहेच. मी आहे आमच्या डेक सिक्सवर जहाजाच्या आणि डेक सिक्सवरून स्पेनच्या Vigo पोर्टचा जो नजारा आहे तो एन्जॉय करतो आहे. तर तुम्हाला पण आता माझ्यासोबत थोडासा नजारा दाखवणार आहे कसा काय आहे. आम्ही आहे आता जहाजाच्या डाव्या साईडला, पोर्ट साईडला. इकडे फक्त समुद्र आहे आणि कंटेनर जहाज चाललेलं आहे इकडून डाव्या बाजूने. तिकडून बारक्या याट्स येत आहेत. हा वरती आमचा ब्रिज आहे जहाजाचा, जिथनं जहाज ऑपरेट होतं. आणि आता जहाजाच्या उजव्या बाजूला जायचं आहे आपल्याला. उजव्या बाजूतनं काय काय दिसतंय बघायचं आहे. इकडनं बाहेर पडायला जागा आहे, पोर्ट आहे इकडून. पोर्टचं नाव आहे Vigo. पोर्टच्या पाठीमागंच एक कसिनो आहे भला मोठा. कालच्या पोर्टमध्ये पण एक मोठा कसिनो होता, जिकडे आपण एक व्हिडिओ काढला होता तिकडे बाहेर जाऊन. तिथे या सगळ्या याट्स लागलेल्या आहेत. थोडंसं झूम करतोय, ठीक आहे. या सगळ्या बारक्या बारक्या याट्स आहेत आणि हे पाठीमागे डोंगराला लागून घरं आहेत. थोडंसं झूम केलेलं आहे. आणि हे पाठीमागे डोंगराला लागून डोंगराच्या वरती पण घरं आहेत. सगळ्यांच्या डिझाईन एकासारख्या दिसतील आपल्याला.
तर हा होता आजचा आपला Vigo सिटीतला लांबून नजारा. आज काय बाहेर गेलं गेलेलो नाही मी, जास्त लांबपर्यंत गेलो नाही. इकडनंच तुम्हाला लांबून दाखवलेलं आहे. परत एकदा जेव्हा बाहेर जाईल त्यावेळेस दाखवेल मी तुम्हाला. तर आपण उद्या परवा कधीतरी बाहेर पडू तेव्हा टाकेलच मी व्हिडिओ. आत्ता सध्या तरी आतून आपण हा जो नजारा आहे सिटीचा तो बघितलेला आहे. आवडला असेल तर लाईक आणि काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. चला, thank you, bye.